आज विवेकानंद आश्रमाच्या वतीनं आयोजित केल्या गेलेल्या विवेकानंद जयंती महोत्सवाचा समारोप झाला. गेले 3 दिवस 8, 9 आणि 10 जानेवारीला हा उत्सव आश्रमात भव्य प्रमाणात संपन्न होतो. तीनही दिवस नामवंतांची व्याख्यानं, प्रवचनं, कीर्तन होतात. आज शेवटच्या दिवशी 2 लाख भाविकांना महाप्रसादाचं वितरण होतं. विवेकानंद आश्रमाचे संस्थापक परमपूज्य शुकदास महाराजांनी सुरू केलेला हा उत्सव 60 वर्षाचा झाला आणि आज आपण जी महापंगत पाहिली त्याचं विराट रूप, खरं म्हणजे मानवतेचं विराट रूप असं या महापंक्तीचं वर्णन करता येईल. माझ्या बाजूला बसलेला कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, श्रीमंत आहे, गरीब आहे, हा कुठलाही भेद मनात राहत नाही. आणि विवेकानंद म्हणत होते की प्रत्येक मनुष्य हा परमेश्वराचा अंश आहे. माझ्या बसलेल्या बाजूच्या माणसाच्या मध्ये मी तो परमेश्वराचा अंश शोधण्याचा प्रयत्न करतो. हा शुकदास महाराजांनी विवेकानंद जयंती सुरू करण्यामागचा खरा उद्देश होता. लाखो भाविकांनी अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने हा महाप्रसाद घेतला. गेले 2 दिवसापासून 3000 स्वयंसेवक वेगवेगळ्या गावचे इथं येतात, महाप्रसाद बनवतात, आज वितरण सुद्धा करतात आणि त्यांनीच संपन्न केलेला हा उत्सव विवेकानंद आश्रम त्यांनाच अर्पण करतो. हा स्वयंसेवकांनी केलेला, त्यांच्यासाठी केलेला उत्सव असा आम्ही त्याला समजतो.